महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी निधी वर्ग करण्यास होणाऱ्या विरोधाला न जुमानता राज्य सरकारने पुन्हा आदिवासी विकास विभागाचा निधी वळविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार लाडक्या बहिणीसाठी 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी महिला आणि बाल विकास खात्याकडे वर्ग करण्याचा शासन निर्णय आदिवासी विभागाने शुक्रवारी जारी केला. हा निधी लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अनुदानापोटी दिला जाणार आहे. त्यामुळे महायुती सरकारला या योजनेसाठी निधी मिळवताना दमछाक होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. राज्य सरकारने ladki bahin yojana सुरू केली, त्यावेळी मोठ्या प्रमाणावर महिलांनी याचा लाभ घेतला. मात्र सत्तेत येताच सरकारनं लाडकी बहीण योजनेची छाननी सुरू केली. त्यानंतर अनेक महिलांनी योजनेचा लाभ सोडला. सध्या स्थितीत राज्यात 2 कोटी 47 लाख लाभार्थींना लाभ मिळतो. परंतु दरमहा आर्थिक मदत देण्यासाठी सरकारकडे निधी नसल्याने इतर खात्यांचा निधी वळवावा लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सरकारने अनुसूचित जमाती उपयोजनेसाठी 21,495 कोटी रुपयांची तरतूद केली. यापैकी आदिवासी विकास खात्याला देण्यात आलेल्या 3,420 कोटी रुपयांच्या सहाय्यक अनुदानातून लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता देण्यासाठीही मे महिन्याच्या सुरुवातीलाच 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी महिला आणि बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. आता पुन्हा एकदा मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी आदिवासी खात्यातून 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी वळविण्यात आला आहे. यापुढे लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी आदिवासी विकास खात्यातून प्रत्येक महिन्याला असा निधी वळता केला जाणार, अशी माहिती समोर येत आहे. यावर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आणि चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले पाहूया.
आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी करत जात असते. त्यामुळे या वर्षामध्ये आदिवासी विभागाची कुठलीही योजना बंद पडणार नाही. आदिवासी विभागाअंतर्गत कुठलाही जो प्रकल्प हाती घेतला त्या प्रकल्पाला निधी कमी पडणार नाही. त्यामुळे आदिवासी विभागाचा निधी इतरत्र गेला किंवा काय जे याच्यावर जे चिंतन सुरू आहे त्याच्यापेक्षाही आदिवासी विभागाला कुठल्या प्रकारचा निधी कमी पडणार नाही आणि महायुती सरकार 100% आदिवासी समाज आणि आदिवासी विभागाच्या भक्कमपणे पाठीशी असल्यामुळे मी माझ्या समस्त बांधवांना आवाहन करतो, आश्वासित करतो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून PM जनमन योजना, धरती आबा योजना या योजनेच्या माध्यमातून सर्व आदिवासी समाजाला वेगवेगळ्या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे जर निधी कमी पडण्याची शंका कुशंका जे येत आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार आदिवासी विभागाच्या पूर्ण पाठीशी असल्यामुळे कुठलीही योजना बंद पडणार नाही, मी अशा प्रकारचं या ठिकाणी ठामपणे सांगतो.
नाही, मला काही समजत नाही कोण या बातम्या पेरतं, कोणाकडनं या बातम्या येतात, कसा तरी संभ्रम समाजामध्ये तयार करतात. कशाला आदिवासी समाजाचे पैसे वळवता येतं? लाडक्या बहिणीचे जे योजनेचं बजेट हेड वेगळं आहे, आदिवासी समाजाच्या योजनाचं बजेट हे वेगळं आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. इकडनं तिकडं तिकडनं तिकडं करता येत नाही आणि त्यामुळं लाडक्या बहिणीच्या वेगळंच बजेट आहे सरकारमध्ये. त्यामुळं मला असं वाटतं हे खोटारडेपणा आहे. हा नुसता त्या ठिकाणी काहीतरी बातम्या देऊन समाजामध्ये सरकारचं नाव बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे.